प्रकारचे या ठिकाणी लाभ मिळालेले आहेत. त्यातले वैयक्तिक किंवा जे काही गटाचे लाभ आहेत त्याचं वितरण देखील आता आपण केलं. 8 लाख रुपये, 5 लाख रुपये, 3 लाख रुपये हे आमच्या महिलांना त्या ठिकाणी मिळत आहेत. आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे. त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत आणि मला विश्वास आहे, आम्ही ठरवलं होतं की आपल्याला 1 कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दिदी बनवायचं आहे. त्यातल्या 25 लाखाला आम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे. आता यावर्षी अजून 25 लाख बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत. लखपती दिदी म्हणजे जी महिला वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, एकदा 1 लाख रुपये कमवून नाही, दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त जी कमवते तिला आपण लखपती दिदी म्हणतो. अशा प्रकारे आमच्या 1 कोटी बहिणींना आम्ही महाराष्ट्रामध्ये लखपती दिदी बनवणार आहोत. आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कॉम्पिटिशन लागली आहे, त्यामुळे आता बघूया आपला जो वर्धा जिल्हा आहे या कॉम्पिटिशनमध्ये कितव्या क्रमांकावर येतो हे पंकज भाऊ आपल्याला, जिल्हाधिकारी आपल्याला या संदर्भात या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त आमच्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्याचं काम हे आपल्याला करायचं आहे आणि मला विश्वास आहे की ते काम आपण निश्चितपणे कराल.
Ladki Bahin योजनेविषयी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आता लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरती हे ठेवणार नाही, तर लाडक्या बहिणींचे 1500 वरून 2100 रुपयाची देखील रक्कम होणार आहेत. आणि त्यासोबतच प्रत्येक लाडक्या बहिणीला म्हणजेच 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न करणाऱ्या आता लाडक्या बहिणींना ते बनवणार आहेत, सक्षम बनवणार आहेत आणि त्यासाठी नवीन नवीन उपक्रम आणि योजना देखील आखल्या जात आहेत. यासोबत लखपती दीदी कार्यक्रम हा आधीसुद्धा झाला होता आणि आतासुद्धा तो पुन्हा एकदा घेण्यात येत आहे आणि ज्यामार्फत प्रत्येक लाडक्या बहिणींना सहजरित्या कर्ज उपलब्ध होणार आहे. 50,000पर्यंत जे कर्ज आहे ते तुम्हाला सहज बँकेकडून उपलब्ध होणार आहे आणि ते कर्ज तुम्हाला पुढे वाढतसुद्धा जाणार आहे. तुम्हाला कुठलेही त्यामध्ये उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्यामध्ये लागणार नाही आहे. तुम्हाला फक्त लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही कुठल्याही बँकेमध्ये असो, तुम्हाला प्रत्येक बँकेकडून कर्ज आता उपलब्ध सहजरित्या होणार आहे. याची घोषणा आधी अर्थमंत्री जे आहेत ajit pawar यांनीसुद्धा केलेली होती आणि devendra fadnavis यांनीसुद्धा केलेली आहेत. आणि लाडकी बहिणीचा हप्ता आहे तो लवकरच त्यांच्या खात्यावरती सुद्धा जमा केला जाणार आहे. आता कार्यक्रम आहे तो निधी वितरणाचा, तो सुद्धा राज्यामध्ये लवकरच होणार आहे. त्याबद्दलची ऑफिशियल अपडेटसुद्धा आलेली आहेत.
आणि त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 11वा जो हप्ता आहे तो सुद्धा जमा केला जाणार आहे. 1500 रुपयाचा तुमचा या महिन्याचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे मिळणार आहे आणि 2 महिन्याचे खात्यावरती जे पैसे आहेत ते टाकण्याची सुद्धा त्यांनी सांगितलेले होते, परंतु मागच्या वेळेला सुद्धा ते पैसे पडलेले नाही आहे. परंतु या महिन्यामध्ये 1500 रुपयाची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे आणि आता कुठलाही विलंब तुम्हाला होणार नाही आहे, कारण केंद्राकडून राज्य सरकारने जे निधी आहे त्याचे कर्ज घेतलेले आहेत. लाडक्या बहिणीचे प्रत्येक महिन्याचे जे हप्ते आहे ते आता वेळेवरती तुम्हाला मिळून जाणार आहेत आणि त्यासोबतच तुमचे जे पैसे असणार आहे पुढच्या महिन्यापासून 2100 रुपयाचा हप्ता देखील तुम्हाला वाढवून मिळणार आहेत. तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आणि चॅनलला तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.